ड्रोन शूट काढू नये म्हणून पोलिसांनी इथं अँटी ड्रोन गन आणलेली आहे. आणि आता ज्यांचे कुणाचे जे ड्रोन असतील या ठिकाणी मराठा मोर्चाच्या सगळं व्हिडिओ काढण्यासाठी जे लोकांनी ड्रोन उडवत असतील त्यांचं ड्रोन आता हे पोलीस या ठिकाणी पाडणार आहेत. हे जे पोलिसांच्या हातामध्ये दिसतंय ही अँटी ड्रोन गन आहे. हे बंदुकीसारखं दिसतं, परंतु याच्यामधून याचा ट्रिगर दाबला तर जे वायरलेस सेन्सर असतात ड्रोनचे कनेक्ट करण्यासाठीचे ते डिस्कनेक्ट होतात आणि ड्रोन खाली पडतात. तर हे पहा, आता हे पोलिसांनी अनेक ड्रोन देखील पाडलेले आहेत आणि ताब्यात घेतलेले आहेत. आता काहीतरी कोणतरी आलंय, बहुतेक त्या एका मुलाचा ड्रोन असावा, तो विनंती करत असेल द्या म्हणून रिटर्न. पण हे पहा, पण पोलिसांनी यापूर्वी पूर्वकल्पना द्यायला हवी होती का ड्रोन उडवण्याचं मनाई आहे म्हणून. अशा पद्धतीचं आता हे ड्रोन गनच्या सहाय्याने या ठिकाणी ड्रोन पाडण्यात येणार आहेत. आता इथनं ते कसं पाडतंय हे आपण दाखवूया. कुठं ड्रोन आता ते पाहत आहेत, कुठं ड्रोन उडतोय का काय. खरं म्हणजे कुणी ड्रोन उडवू नये असं आधी सूचना किंवा पत्रक काढायला हवं होतं, परंतु काढलंही असेल कदाचित, परंतु बहुतेक लोकांच्या लक्षात आलं नाही. आता काय करताय ते? हे ट्राय मारतात काय ड्रोन पाडायचं? जवळ जाऊन पाहूया की काय चालतंय.
सेमच आहे राव. हे ड्रोन वगैरे त्यापेक्षा भारी आहे.
थ्री एस हा.
आहे ते काही नाही, नुसतं काढले अपडेट मॉडेल बिनकामी ते. हा पाहिजे ड्रोन उडवलाय.
काय चालू आहे नक्की आम्हाला जरा उत्सुकता लागली.
हो साहेब, पुढे आपलं काय चाललंय ते सांगा.
हा फक्त किल्ला घ्यायचा आपल्याला.
हे शासकीय ड्रोन सर सर सर्वेलन्स चालू आहे, सर्वेलन्स.
अच्छा, आणि हे हातामध्ये काय आहे?
किती पब्लिक.
मी
तर सांग जगताप.
Anti anti drone drone gun आहे म्हणजे Drone gun हा म्हणजे जे विना परवानगी जे ड्रोन उडतात त- त्याच्यावर ते आपण त्या ह्या अँटी ड्रोनने आपण खाली घेतो.
sir, anti drone gun.
ज्यांना परमिशन आहे ड्रोन उडवायला असे ड्रोन आपण ह्या अँटी ड्रोन गनने खाली घेतो.
मग खाली गेल्यावर तुम्ही परत करता का जप्त करता?
हा, आम्ही पोलिटिशियन पोलिटिशियनला जमा करतो. म्हणजे ज्यांच्याकडे डी जे आयचं लायसन नसेल मग त्यांना त्यांच्यावर कारवाई केली जाते. ज्यांच्याकडे लायसन असेल त्यांना रिटर्न दिले जातो.
बर, म्हणजे आता ड्रोन उडवायला मनाई आहे.
हा, मनाई आहे.
मग ही गन कसं काम करते?
मग ह्याच्यात फ्रिक्वेन्सी जे जे ड्रोनचं आहे ना, ड्रोनचे ऑपरेटर आणि ड्रोन यांचं फ्रिक्वेन्सी कट करते ड्रोन गन.
अच्छा.
आणि आता तुम्ही ड- या गनने अं, काही ड्रोन पाडले देखील आहेत का?
हा, पाडले.
किती पाडलेत?
आता जवळ वीस पंचवीस ड्रोन पाडलेत आम्ही. हा हा आणि ज्यांची ज्यांनी परमिशन घेतलेली आहे मुख्यालयाकडून, एस पी साहेबांकडून परमिशन घेतलेली आहे, त्यांना आम्ही ड्रोन त्यांचे माघार घेतो.
पंचवीस. ह्या अशा किती पोलीस विभागात गन्स आहेत?
पुणे ग्रामीण अख्ख्या महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये, अं, म- अं, महाराष्ट्र राज्यामध्ये फक्त दोनच आहेत आता अँटी ड्रोन.
अच्छा, आणि
आता पुणे ग्रामीण इकडं आहेत फक्त या दोन.
किती आहेत पुणे?
दोनच आहेत. हा, दोनच आहेत.
दोनच आहेत. अच्छा, याची काय प्राइस आहे माहिती आहे?
प्राइस अंदाजे सतरा अठरा लाखापर्यंत आहे, सतरा अठरा लाखापर्यंत.
सतरा अठरा लाख रुपये.
हा.
ओके,
हो हो.
ठीक आहे, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
नाही नाही
हा, त्याच्यामुळे.
Thank you sir.